कॅनलमार्फत पाणी आले किंवा जास्त पाऊस पडला की ऊस, केळीसारखी जास्त पाणी लागणारी पिके घेण्याची मानसिकता असते. त्याऐवजी ड्रॅगन फ्रूट, खजूर, बोर, डाळिंब इत्यादी कमी पाणी लागणाऱ्या पीक लागवडीसाठी शासनाने अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदान जर दिले तर जास्तीच्या पाणी वापरावर आपोआपच आळा बसेल, पाणी बचत होईल, जमिनीचे आरोग्य राहील, पाण्याचा भूगर्भातील उपसा कमी होऊन खालावलेली भूजल पातळी आपोआप वर येईल, असे प्रतिपादन सोलंकरवाडीचे प्रयोगशील शेतकरी राजाभाऊ बांगीर यांनी व्यक्त केले. अटल भूजल योजनेअंतर्गत ग्रामस्तरीय प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत ते बोलत होते. मागील वर्षी सोलंकरवाडी गावात सोलापूर जिल्ह्यात अटल भूजल योजनेत उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल वीस लाखाचे दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक देऊन गौरवण्यात आले होते. मिळालेल्या बक्षीस रकमेतून पाणी बचतीच्या इतर अनेक कामाबरोबरच गावामध्ये प्रति कुटुंब कमीत कमी तीन मोठी झाडे लावून त्याची निगा राखण्याची जबाबदारीचाही निर्णय येणाऱ्या सभेत घेणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी माजी सरपंच अनंता गलांडे, यशदाचे मास्टर ट्रेनर सुभाष रणदेवे, राज गोडसे, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ व महिला उपस्थित होत्या. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
सोलंकरवाडी ड्रॅगन फ्रूट सारखी शंभर एकर जर शेती झाली तर ती शंभर एकराला पाणी बाकीच्या पिकालाही उपसा होणार आहे. कारण ड्रॅगन फ्रूटला आठवड्यात एक तास जर पाणी असलं तर त्या एक तासावर ड्रॅगन फ्रूट जगू शकतं. आठवड्यात एक तास दीड तास पाणी जर असलं आणि शेतकऱ्याला उत्पन्न चांगलं आहे. आणि जर का अटल भूजल योजनेनं सोलंकरवाडी सारख्या गावात शंभर एकर दिलं तर इथं येणारा व्यापारी त्या शेतकऱ्याचं जीवनमान राहणीमान उंचावण्यासाठी तुमचा अटल भूजल योजना ही जी केंद्र सरकारने चालू केली या योजनेचा मोठा फायदा आणि त्याचं उदाहरण म्हणून तुम्हाला सोलंकरवाडी देता येईल.